छोड़ो अपने सारे काम, चलो करो पहले मतदान. नमस्कार, मी सत्यम संभाजी लोत्रे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बालगाव, ताने वसाजी, अहिल्यानगर. आमच्या नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून आम्ही लोकशाही व मतदानाचा हक्क ह्याविषयी शिकलो. आमच्या शाळेत दिनांक 15 ऑक्टोबर 2000 रोजी पोल डेच्या दिवशी लोकशाही पद्धतीने गुप्त मतदान घेऊन शालेय वर्ग मंडळ निवडणूक पार पाडली. सध्या भारतीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभा 2024 निवडणुकीची घोषणा केली आहे. आपल्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची वेळ आता जवळ आली आहे. मतदानाची तारीख 20 नोव्हेंबर 2024. चला चला, देशाला हेवा वाटेल असे लोकशाहीतील योगदान देऊया. आपला हक्क व कर्तव्य बजावूया. चला तर मग, आपलं एक एक मत लाख मोलाचं आहे. मतदान नक्की करा, भक्कम करा. धन्यवाद.